नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता आम्ही एका कार्यक्रमाला चाललो आहे. हा कार्यक्रम असणार आहे पारायणचा. पारायण म्हणजे तुम्हाला माहीत असेल भजन वगैरे. तर पूजाताईने आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे याच्यासाठी. तर यांच्याकडे पूजाताई खूप मोठी स्वामी समर्थांची भक्त आहे आणि पुण्यात तुम्हाला माहीत असेल जयशंकर ना, कात्रजचे जयशंकर पण खूप फेमस आहेत.
कात्रज.
तर त्यांची ती खूप भक्ती करते. तर त्याच्याच संदर्भात आज पारायण भजन आहे. तर आम्ही आज जाणार आहे आणि भजनसोबतच जेवण पण आहे तिकडंच आज प्लॅन एकदम. तर आता आम्ही निघालोय आणि भजन कसं होणार आहे काय ते सगळं एकदा बघूया, मग तुम्हाला सगळं आम्ही दाखवणारच आहे पुढं. तर स्टे ट्यून. आवाज ऐकत आहात का?
स्वामी समर्थ देवा पाव भगताला. आज मी आलो देवा तुझ्या दर्शनाला. आज मी आलो देवा तुझ्या दर्शनाला. आज मी आलो बाबा तुझ्या दर्शनाला. तुझ्या दर्शनाला रे देवा, तुझ्या दर्शनाला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज श्री सद्गुरु चिले बाबा महाराज की जय. सद्गुरु शिवाजी महाराज की जय. बाबा रुद्रकार की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. अपने अपने माता पिता की जय. आज के आनंद की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. स्वामी
जय शंकर, न चिंता न भय,
शंकर बाबा की जय.
आई राजा सदानंदीचा, येळकोट येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. जय शनिदेवाय नमः. जय शनिदेवाय नमः. चिंता न भय. शंकर बाबा की जय. श्रीराम. जय श्रीराम.
तर ही आहे पूजाताई. ही यांच्याच घरी आज आपण कार्यक्रमासाठी आलो होतो, भजनचा कार्यक्रम. तर आपण पूजाताईला विचारू की हे भजन कार्यक्रम त्यांनी कधीपासून स्टार्ट केलेत आणि त्यांना हे कसं सुचलं. तर तू आम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांग थोडक्यात.
स्वामींची सेवा करायला मी 2010 पासून सुरुवात केली. त्याच्या अगोदरही करायचे, पण एवढं याच्यामध्ये गुंतून गेलेले नव्हते. तेव्हा फक्त प्रपंचाच्या पाठीमागे लागलेले होते. पण 2010 पासून जास्त स्वामी सेवा करण्याची ओढ लागली आणि स्वामींची सेवा करत करत कधी शंकर महाराजांची होऊन गेले ते कळलंही नाही. 2019ला दत्त जयंतीला मी स्वामींचा फोटो बनवून घेतला. स्वामी आणि शंकर महाराज दोघं एकत्र त्यांचा फोटो आहे आणि दत्त जयंतीला फोटो बनवून घेतला. त्यामुळं मग ते दत्त जयंतीला त्या वर्धापन दिन म्हणून आपण जो साजरा करतो, तर त्या पद्धतीने मी त्या दिवशी एक त्यांचा वर्धापन दिन ह्या हिशोबाने दरवर्षी भजन सुरुवात केली. ह्या वर्षी भजनाचं 5वं वर्ष होतं आणि महाराज सेवा करून घेतात आहे. आम्ही फक्त सेवेकरी आहे. सेवा करा आणि सेवेकरी व्हा, हा हे महाराजांचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळं आहे, चालू आहे सेवा आणि खंडित पडू नये अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते.
तर म्हणजे एवढं तुम्ही काय म्हणजे काहीतरी पाहिजे याच्यासाठी करत नाही, पण असं तुमचं काय वाटतं की बाबा हे म्हणजे त्या ह्या आपल्याला फळ मिळालं स्वामींकडनं, असं काय वाटतं तुला?
काही पाहिजे म्हणून तर काही करत नाही मी. फक्त स्वामींचा कृपा आशीर्वाद राहावा आणि सर्वांना चांगली बुद्धी देवा, सर्व सुख समाधानाने आणि समृद्धीने राहावं, एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.
ओके, तर आजचा कार्यक्रम खूप मस्त झाला. आम्ही पण असं म्हणजे आम्हाला पण बोलवलं, आम्ही म्हणजे आमचं तळ्यात मळ्यात चालू होतं, पण फायनली जर आम्ही आलो नसतो तर असा अनुभव आम्हाला आला नसता आणि आम्ही मिस केलो असतो. पण आम्ही आलो आणि एक चांगला अनुभव आज आम्हाला मिळाला. तर जे चांगली बुद्धी जे तू म्हणली, तर जरा इकडे मिळू दे, कसा पडलाय बघाय ना. काय काम तर काय केला नाही, उगाच 2 दिवस सुट्ट्या टाकलाय क्लास बीसला बघाय नाही.
तर तुम्हाला फ्रेश टवटवीत चेहरे दिसतच असतील आमचे. तर वाजलेत सकाळचे 7 आणि कालचा भजनाचा जेवणाचा कार्यक्रम झाला आहे आणि रात्री खूप उशीर झाला होता. साधारणपणे 12 वाजले होते रात्री सगळं होईपर्यंत.
12 वाजता गेले पण आम्ही सगळं आवरून 2
हां वाजले होते. त्यामुळं मग रात्री कसं जाणार ना घरी, त्यामुळं ताईने म्हणलं की आज मुक्काम करा इकडेच आणि सकाळी उठून जावा. तर आता सकाळी आपल्या कामाला लागायच्या आधी म्हणलं की लवकरात लवकर आपल्या आपल्या घरी गेलं पाहिजे आणि तिकडे जाऊन फ्रेश वगैरे होता येईल, म्हणून आता सकाळी लवकरच निघालो आहेत आम्ही. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करतोय आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुला काय सांगा, Thank you.
लाईक शेअर करा.